नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. बघा ना, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, राज्यामध्ये सोयाबीनचे वाढलेले बाजारभाव. सध्या सरासरी 40 ते 50 रुपये सोयाबीनचे बाजारभाव आणि सोयाबीन 50 रुपयापेक्षा पुढे जाणार आहे, यासंबंधीचा आपण आजचा व्हिडिओ टाकलेला आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी मिळेल. सुरुवातीला बघा, राज्यामध्ये सध्या सरासरी बाजारभाव 40 ते 50 रुपये आहे व सगळ्यात जास्त बाजारभाव आज कोणत्या बाजारपेठेत आहे याविषयी आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला जे शेतकरी चॅनल नवीन आहे त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. सुरुवातीला जो पहिला बाजारभाव आहे बघा, तो उदगीर बाजारपेठ या ठिकाणी आजचा बाजारभाव हा 3700 क्विंटल होता. कमाल दर होता 4350 व कमीत कमी दर होता 4150 रुपये, सर्वसाधारण 4250. त्यानंतर जी दुसरी बाजारपेठ होती सिल्लोड, या ठिकाणी फक्त 35 क्विंटल एवढीच आवक आलेली आहे आणि जास्तीचा दर जो आहे तो 4250, सरासरी दर 4200 आणि किमान दर या ठिकाणी फक्त 4000 रुपये नोंदवलेला आहे. बाजारातील आवक घटल्यामुळे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. 3 नंबरची जी बाजारपेठ आहे जळकोट, या ठिकाणी 4355 क्विंटल, 4355 रुपये क्विंटल एवढा बाजारभाव जास्तीचा आहे. आवक ही आलेली आहे फक्त 346 रुपये, सरासरी दर 42.75 रुपये प्रति किलो असा नोंदवलेला आहे. किमान दर 41.21 रुपये किलो असा नोंदवलेला आहे. त्यानंतर पुढची जी बाजारपेठ आहे वरोरा, या ठिकाणी आवक निवडणुकीनंतर बघा सोयाबीनच्या दरात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. राज्यात महायुतीचं सरकार सोयाबीनला भरीव असं वाढीव अनुदान देणार आहे, त्यामुळे वाढीची शक्यता नोंदवलेली आहे. त्यानंतर बघा, आता जर आपण बघितलं तर वरोरा या ठिकाणी बाजारभाव जो आहे तो 3900 रुपये क्विंटल एवढा बाजारभाव नोंदवलेला आहे. आवक ही फक्त 70 क्विंटल आल्यामुळे बाजार हा त्या ठिकाणी स्थिर होता. 38 ते 34 रुपये प्रति किलो बाजार नोंदवलेला आहे. जास्तीचा बाजार जो आहे तो 39 रुपये प्रति किलो असा नोंदवलेला आहे. येत्या काही दिवसात अजून बाजारामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण बहुतेक बाजारपेठांमध्ये ही सोयाबीनची आवक फार घटलेली आहे. राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठे जर बघितला तर सरासरी बाजार दर हा 40 रुपये 41 रुपये. सगळ्यात जास्त बाजारभाव होता आज धाराशिव 4551 आणि सर्वात कमी पालन 3527, अकोला 40 रुपये, अमरावती 40 रुपये, बार्शी 40 रुपये, देऊळगाव राजा 40 रुपये, धाराशिव 35 रुपये, महागाव नागपूर 40 रुपये, परतूर 41 रुपये, यवतमाळ 41 रुपये. सरासरी जर बाजारभाव बघितला तर 40 रुपये 40.2. बार्शी टाकळी या ठिकाणी बाजारभाव होता 4200 जास्तीचा, 4000 कमीत कमी. धाराशिव 3500 3900 रुपये सरासरी बाजार या ठिकाणी नोंदवलेला आहे. बाजार येत्या काही दिवसात अजून वाढणार आहे. पालम या ठिकाणी महाराष्ट्रात 4551 इतका जास्तीचा बाजार नोंदवलेला आहे. हिंगोली 4300 रुपये. अशा.